आज अंगारिका संकष्टी चतुर्थी. आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भाविक विविध मंदिरामध्ये आता गर्दी करत असल्याचं पाहायला मिळतंय. श्रावण महिन्यात आलेल्या अंगारिका संकष्टी चतुर्दशी निमित्त कल्याणमधील टिटवाळा महागणपती मंदिरात देखील पहाटेपासून भाविकांनी मोठी गर्दी केली. दर्शनाची व्यवस्था सुरळीत पार पडावी यासाठी मंदिर प्रशासन, महापालिका प्रशासन आणि पोलीस विभागाच्या संयुक्तपणे विशेष नियोजन करण्यात आले. परिसरामध्ये गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय या घोषणा देखील सध्या घुमत आहेत.
आपली श्रावण मध्ये जी अंगारिका आलेली आहे, ही 2005 ला आली होती सगळ्यात पहिले. त्याच्यानंतर आज आहे 2025 ला, म्हणजे साधारण 20 वर्षांनी श्रावणातली अंगारिका आहे आणि सगळ्यात महत्वाची वर्षातली एकच अंगारिका आहे. त्यामुळे या अंगारिकेला फार महत्व आहे. साधारण अंदाजे असा आमचा एक देवस्थान समितीचा अंदाज आहे, साधारण लाख सव्वा लाख भाविक येण्याची, दर्शन घेण्याची शक्यता आहे. आणि मंदिर समितीकडनं म्हणाल काय व्यवस्था असेल तर मंदिर समितीकडनं आपण महापालिका तसेच पोलीस स्टेशन, ग्रामीण टिटवाळा ग्रामीण पोलीस स्टेशन यांना आपण अर्ज देऊन इथली व्यवस्था करायला सांगितली. त्यात महानगरपालिकेला इतर स्वच्छता, आजूबाजूचा एरिया स्वच्छता करायला सांगितली, DDT powder, जंतुनाशक फवारणी हे करून घ्यायला सांगितले आणि भाविकांना जेणेकरून त्रास होणार नाही कुठली रोगराईचा, या उद्देशाने आपण महानगरपालिकेनं ही व्यवस्था केली. आणि पोलिसांना अर्ज दिला आपण टिटवाळा ग्रामीण पोलिसांना की कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहावा यासाठी आपण टिटवाळा ग्रामीण पोलिसांना एक अर्ज देऊन त्यांना या उद्देशाने पण आपण त्यांना एक सूचना केल्या की जेणेकरून लाईन भाविकांना व्यवस्थित दर्शन मिळावं.